फोन कट करतोय तो,
पण होते काल ओढ्याची पूर्व हद्द.
फोन कट करतोय का नाही तारडे तुमच्या समोर येतो.
त्यांनी ओढ्याची
आणि यांनी बघा, तुम्ही मला काही म्हणा, यांनी आपल्याला जी आर दाखवायचा ओढ्याचा रस्ता करण्याचा, आणि माझी उद्या जमीन बाधित होणार आहे का नाही मोठा प्रवाह आल्यानंतर, त्याची भरपाई जबाबदार राहते तेवढं यांनी द्यायची द्यायची. मी काय कोणचं आपल्याला कोणचं काय बाधित नाही. मेन तुम्ही मेन आरोपी आहे आणि शेळकेला बोलवा, बाकी तुम्ही नका बोलू.
तुमची मोजणी करून घ्या, तुमची जमीन तिकडे निघाल तर आम्ही जाऊ.
तुम्ही पोस्ट सुद्धा दिली नाही मला कोणत्या अर्जाची माझ्या.
कोणते पोच गेला, कोणी आले नाही, तुम्ही आलेच नाही.
तुम्हाला कोर्ट ऑफ कंटेम्प्टची नोटीस पाठवलेली आहे शेळकेला, त्याला पाठवा इकडे. मला कोणत्याशी बोलायचं नाही, काय नाही. ओढ्यात रस्त्याचा जी आर मला दाखवा. तुम्ही ते पर चार चार हातीन किती तुम्ही दबाव आणता अधिकाऱ्यांवर. तुम्ही काय लय मोठे झाले काय? कशाला दबाव आणता? तुम्हाला शिव मोजा सांगितली, माझा गट मोजा सांगितलं, माझ्या हाती मोजायला तो म्हणतो तुझी दीड दोन एकर कमी आहे.
रस रस्त्याचा प्रश्न नाही, पहिला ओढ ओढ्याची हद्द
मग कोण देणार? दीड तीन एकर कमी आहे कोण देणार? तुम्ही देणार का उद्या?
किती
दीड दोन एकर कमी आहे म्हणतोय तो. आत्ता फोन झालाय माझा, फोन कट करतोय तो ताळी. कशाला काय एकाला एक आणि एकाला एक खोटं बोलता आणि समाजामध्ये भांडणं लावता?
तुम्ही मोजणी आणा घेऊ, तुमचं कमी येतं, तुम्ही मोजणी आणा, तुमचं निघेल ना.
का हो साहेब, काय चुकीचं आहे का? मला यांनी वड्याचा जी आर दाखवा आणि माझी उद्या जमीन बाधित झाली, प्रवाह माझ्या बाजूने आहे का नाही, तो माझी भरपाई तुम्ही जबाबदारी घ्या.
तुम्ही
कशाला कोणाला काय मी म्हणू?
तुमच्या बाजूने ना आता हद्द निश्चित केली.
हो माझी बाजू तुम्ही, मी काय बोलतो तुम्हाला कळतंय का नाही? हा, दोन गोष्टी तुम्ही करा, संपला विषय. कशाला तुम्ही पोस्ट सुद्धा देते नाहीत मला. तुम्हाला पाठवलेलं कोर्ट ऑफ कंटेंट, बाकीचा काय विषय? तुम्हाला माझी माहिती दिली, तुम्ही या ना कोर्टामध्ये जबाब द्या. माझ्या हाती कप्रत झालेली आहे, माझ्या हाती कायम होती. तुम्ही नुसतं तोंडी येताना बोलता, नुसतं कागद द्या, जबाबदारी द्या, लिखी द्या. तुमचा जी आर कोणता आहे मला वड्याचा मला पाहू द्या. मी येडा आहे ना, मी शेतकरी आहे का नाही, मला काही कळत नाही, मी गुरं हाकितो, गाय पाळितो ना. मग तुम्ही द्या ना जी आर द्या, आणि माझी उद्या जमीन बाधित होईल का नाही? रस्ता झाल्यानंतर मोठा प्रवाह आल्यानंतर कुठून जाणार आहे तुम्ही? कुठे प्रवाह लावला माझ्या जमिनीला, त्याची जबाबदारी घ्या.
तुमची हद्द तुमची हद्द निश्चित केली नाही, पूर्व हद्द ओढ्याची पूर्व हद्द निश्चित केली आहे.
मी काय म्हणतो, कोण म्हणते तुम्ही नीट बोलवा, तारड्याला बोलवा.
रस
तो मला एक म्हणतो कुठं द्या ना, कोणता वाडा काढायचा आहे?
रस्त्याचा प्रश्न नंतर आहे, पण पहिला ओढा काढायचा ना आपल्याला. ओढा हा ओढाची पूर्व हद्द
नैसर्गिक आहे तो, आहे ना, त्याला तुम्हाला काय काढायची कारण आहे? तो माझा आहे, नैसर्गिक आहे, माझ्या जमिनीला आहे, माझा पोट खराब आहे तो.
नाही, नैसर्गिक कोणाच्या जमिनीत नाही ते.
तुम्हाला जे आर दिलाय का नाही दिलाय ना गव्हर्नमेंटनी, ओढ्यात रस्ता काढा, दाखवा ना मला जे आर, जे आर दाखवा.
रस्त्याचा प्रश्नच नाही ना, ओढा काढायचा, ओढा इथं ओढा काढायचा, ओढा ओढा इथं हा ना, मग तो ओढाच काढायचा ना मग सध्या इथं ओढा काढला ना तुम्ही मग.
हा आणि मग पुढं नैसर्गिक वाडा तो माझा आधी माझा तो प्रश्न आहे, पण तो माझा प्रश्न आहे ना. आता दिन हा मग न्यायप्रविष्ट आहे की नाही? अरे चुप रे, न्यायप्रविष्ट आहे का नाही ओढा काढला म्हणून?
हा
पवार साहेबांनी त्याच्यावर ते केलेले आहे का नाही पंचनामा वगैरे, ते सिद्ध होईल ना कोर्टात, मग या ना काढायला.
हा
आता कुठे चालले तुम्ही?
आता सरकारी मोजणी झाली आहे काल,
आता आहे त्या स्थितीत ठेवा, ही न्यायप्रविष्ट बाब आहे. आता तुम्ही काय इथे इंटरफेअर करू नका आणि समाजाला काहीतरी असं वेगळं समज मेसेज जाईल.
काल आहे ना सरकारी मोजणी झालेली आहे.
कुठं सरकारी झाली?
मी
अहो आता तारडे आत्ता आमच्या ऑनलाईनवर त्याच्यासमोर तुम्ही करा ना, तुम्ही सांगा का म्हणतो इनामदारला तुम्ही असं असं म्हणले का विचारा.
करा फोन करा त्यांना, चुकीचं
दीड दोन एकर तुझी जमीन कमी आहे आणि आम्हाला तहसीलदाराचा दबाव आहे म्हणून आम्ही येतोय.
त्यांनी हद्द निश्चित केलेली इथं.
काय नाही म्हणलं तर मग मला विचारा, बोलवा ना त्याला. मला न नोटीस देता तुम्ही, झेरॉक्स नोटीस देता काय मला मोजणीची? झेरॉक्स नोटीस नोटीस असते. आणि ते काय म्हणते, तहसीलदारांनी आम्हाला दिले. तहसीलदार कोण? माझ्या जमिनीचा मालक आहे का तो? माझ्या जमिनीचा मालक आहे. आणि त्याला कोणता जी आर मिळाला ओढ्याचा?
ओढ्याची मोजणी ती
त्याला शिवपानंद रस्ते, शिवणी रस्ते काढायचा त्याला आदेश आहे बावनकुळे साहेबांचा. इकडं हा ओढ्यात रस्ता करायचा त्याला आदेश नाही. आणि तुम्हाला कोणी सांगितलं ओढा मोजायचा कोणचा पण? कोणते सगळ्या वड्यांनी पहा ना, तुम्ही जा ना, काय केलेलं आहे लोकांनी. इथं काय चाललंय तुमचं? माझ्याच पशी काय अडलंय? केली नाही एकदा तुम्ही खोटी त्रेपन्न माझ्यावर मग चाललंय ना ते न्याय. अहो तुमचाच तुमचाच होता तो, विचारा त्याला जाऊन. आणि हे साक्षीदार आहेत, त्याचं होईल न्यायप्रश्न बाब आहे, ती संपली का तुम्हाला? आम्ही सहकार्य करणार नाही का? कोर्टापुढं काय जे न्यायाची बाजू होईल ते ज्याचं ज्याचं ज्याला त्याला न्याय मिळणार आहे त्या न्यायाप्रमाणे करू.
हे पण आता समस्या आहे लोकांची.
आता तुमच्या ओढ्याचा जी आर असेल तर मला दाखवा ओढ्यामध्ये ना.
हे ओढ्याचा प्रश्नच नाही, विषयच नाही.
आणि उद्या माझी जमीन बाधित झाली, मी तुमच्या संग बोलत नाही.
तो आपल्याला एक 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 मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक जरा तू.
या आले का नाही शेळकेला बोलवा, येणार होते का नाही आता शेळके?
त्यांना विचारा ना.
हा, शेळकेला बोलवा, त्याला दाखवून द्या मला जी आर दाखवा.
त्यांनीच मोजलं.
आणि त्यांनी मला लेटर पॅड दिलं का तर तुझी जमीन बाधित झाली तर आम्ही तुला नुकसान भरपाई देऊ, विषय संपला. काय मला यांना विटील धरायचं आणि माझ्या जमिनीत गेले तर काय ते काही लोक नाही आहेत. परंतु आता मग करू ना मग.
तुमची जमीन निघाली तर होईल ना नुकसान भरपाई भेटेलच ना तुम्हाला.
आता काय आहे तुम्हाला काय मग आता कशासाठी तुम्ही हे
आता ओढा ओढा का प्रवाह रोखायचा नाही ना, पण तो पाण्याचा प्रवाह आहे ना नैसर्गिक.
पुढं रोखलाय? कोणची जमीन गेली पाण्यामध्ये, कोण वाहून गेलाय, कोणची गाडी गेली, काय कोण म्हणतोय तुम्हाला?
तिथे नाही टाकलेले ना तुम्ही, डबल टाकलेले ते काय ते काय दिसतं इथून.
कोणती गाडी आली, कधी आली? अहो त्याचे पंचनामे झालेत काही रे, कशाला तुम्ही हे करताय? झाले ना ते, होईल ना कोर्टात सिद्ध.
मग तेच ओढाच काढतोय ना आपण
आता मग काढू ना ते. तुम्ही तुम्हाला तुमच्या काय आहे का आदेश आहे का काही?
आता. ह्या तुमचं इथपर्यंत इथपर्यंत तुमची जागा आली ना, ते इकडे ओढा काढणार.
कोण म्हणलं तुम्हाला? मला हे बघा क प्रतिप्रमाणे मला बोलवा, तारड्याला मला सांगा इथोरे त्यांनी लिखी दिलं तर लगेच तुमचं काय असेल ना ऐकून घेईन. लिखी आणा, तारड्याला बोलवा. नाही ती गवळी मॅडम तिथं बसलेली आहे ना, त्याला बोलवा, नाही तर शेळकेला बोलवा. त्यांना जरूर नाही. तशी तो काय म्हणला, शे मला शेळकेने मला वरिष्ठ त्यांनी आदेश दिला, मी काय तुझी जमीन माझा आलेली नाही, मला आपलं छाचू करून मी आपलं माझा जीव वाचवला बाबा, मी अधिकारी माझे राहिले थोडेसे दिवस रिटायरमेंटचे आणि त्या पद्धतीने मी आलेलो आहे, मला काय त्रास देऊ नको. ती जमीनच नाही भरत तर मग मी काय करू?
बरं ते जाऊ दे.
हा तर आता
तुझी तुझी हद्द कुठपर्यंत हे तरी सांगा आम्हाला.
कोणची
तुझी हा
तुमचे सांगा तुम्ही.
आता मग आता हे बघा यांनी काय करायचं.
सांग. नाही जाऊ दे, ते वड्याचा प्रश्न मिटला.
हा तर मग सांगतोय ना तुम्हाला मी, परत परत तेच सांगतोय.
हा
माझी दरखास्त चालू आहे, माझी कप्रत चालू आहे. यांनी कोर्टात येऊन सांगायचं का आमची मोजणी झालेली आहे, हातीला पाठवा, आमचा विरोध नाही. यांच्या विरोधमुळे ते सगळं थांबलेले आहे. हे कोर्टात आले, दरखास्त चालू आहे, तर ते होईन. त्यांना तसं नोटीस दिलेली आहे, तुम्हालाही दिलेली आहे.
आता ते झालं.
तुम्ही वाचलंय का माझं?
नाही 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 नाही, ऐक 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 जरा.
वाचलंय का? त्या पद्धतीने करा, जो निकाल होईल तो दोघांनी मान्य करायचा.
तुझी तुझी कोर्टात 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 केस किती वर्ष जाते?
कशाला दोन हजार सहाचे यांची येण्यामुळे ते थांबलेले.
<clears throat> दोन हजार सहाच आहे का?
हे जावा तहसीलदारांनी कोर्टात गेला का? मी म्हणतो ते ना, मी म्हणतो उद्या सुद्धा निकाल लागू शकतो, यांच्यामुळे ते थांबलेले तहसीलदारामुळे. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. आणि काहीतरी आपलं काहीतरी आता शिवपानंद रस्ते ओढ्याचं जे आहे का यांच्याकडे, हे वाडा मोजायला निघाले, त्यांना मोजणीवाल्यांना लय
नाही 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 ते जाऊ दे आता. एक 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 ऐक, ते आम्हाला त्या हे बघ, गावकऱ्यांना या गोष्टीमध्ये काय त्याचं नॉलेज नाही, काय करायचंय नाही.
हा नसं मग हे बघा तुम्ही बोला.
तुझी हद्द दाखव, ती हद्द सोडून आम्हाला रस्ता करू दे. चल, आम्हाला रस्ता करायचा आहे.
आता हा बी आहे ना, हा इथं वड्याचा जी आरच नाही तुम्ही त्या शिव हा मग शिव हा मग शिव माझ्या जमिनीत नाही तुम्हाला.
भले तू आहे ना, जे नार नसू दे ना, तर आम्हाला जीआरची काय घ्या नाही. जीआरची तुझ्या जमिनीत आम्हाला काही करायचंच नाही ना.
हा मग मग काय विषय राहतो?
तू सांग तुझ्या हद्द, आम्ही ती सोडून वड्याचा विषय नाही.
ओढ्यात रस्ता नाही हो, तुम्ही सांगा. हे बघा नदी कुणी या, तुम्ही जा, तुम्हाला करायचं ना नदी कुणी या, जा बरं चला, मी तुम्हाला भेटा,
हा, नदी कुणी या आणि मग इथून काढा चला. लय तुम्ही म्हणता
आता
माझ्याकडून
रस्ता रस्ता.
आमच्याकडं ग्रामस्थांची जी गैरसोय ती सोडवायची म्हणून हे सगळं करायचंय.
तुम्हाला भेटा. मी म्हणतो जर असेल एवढा रस्त्यात रस्त्यात ओढा जर असेल,
कोणाचं वैयक्तिक हेतू नाही याच्यामध्ये.
ओढ्यामधून पाण्यात रस्ते असतात, पाण्यात रस्ते.
कोण म्हणलं जे दाखवा ना जे आर, तोंडी नका बोलू खैरे.
हे काय शिरोलीचे अख्खे रस्ते वड्यांमधून, अख्खे रस्ते
द्या ना, लिहून द्या, लेखी द्या.
अरे अण्णा शेळक्याला बोल, मला मला जी
वड्यांमधून आहेत दादा.
समुद्र दाखवा रस्ता,
हे बघ हे बघ
आर मिळाला का?
समुद्र रस्ता
दिले, आता आले का नाही थोडक्यात?
हे बघ हे बघ.
हे बघा तुमचा विषय नाही राहिला, आता राहिलं काय सगळा विषय मला त्या मोजणीवाल्यांनी सांगितलं तहसीलदार त्यांनी मला दोन गोष्टी दिल्या का तर व आमचा जी आर या बघा रायमान वड्यातून.
नाही नाही ते जाऊ दे, तुझं तू आपलं बघ, तुझी हद्द दाखव, ती सोडून आम्ही रस्ता करतो.
हा मग माझ्या आता हे इथवर आहे.
चला कशी सिद्ध करणार?
आणि इकडे तुम्ही ऐतिहासिक काही करायचं नाही.
सिद्ध कर, सिद्ध कर, सिद्ध कर,
हा, इथवर आहे आमचं पुढं.
आज काय निकाल लागला का मी तुम्हाला स्वतः
सिद्ध कर.
अशी कर म्हणजे तुम्ही दोन्ही बाजूने बोलता का?
सांगेन का बुवा आज रोजी निकाल लागलाय.
नाही नाही दोन्ही बाजून बोलायचं काय
गाडीवानी
हा आज काय काय चालली तुमची,
कारण आहे? काय कारण?
गाडीवानी बोलता का दोन्ही बाजू?
आज काय काय करायची कारण नाही.
अरे त्या ग्रामस्थांना जायला व- रस्ता नाही दादा.
कोण कोणला रुकी नाही, कोण कोणला आतापर्यंत काय कोण
आम्ही त्यांना म्हणतो का
जवळजवळ पंचवीस तीस
कोण अहो
जाऊ नको म्हणून?
ग्रामस्थ वर धरेल.
कोणला कोणला अडवणूक केलेली आहे जात्यात या हक्काचं नाही.
सगळी जाते तिथून.
माझी उद्या जमीन बाधित झाली तुम्ही जबाबदार आहे का? मुरुमन डांबरी टाकी काय ओढ्यात दाखवा ना मला जे आर.
अरे दादा नाही, तुझी आम्हाला तुझी बाधित करून काय करायचंय?
हो तुमच्या काय का जे आर तहसीलदारांनी यावा, मला जे आर दाखवा काय.
तुझी जमीन बाधित करून आम्हाला काय करायचं?
आणि माझी जमीन उद्या बाधित झाली ना तर त्याचं जे नुकसान भरपाई तो देईल, त्यांनी जबाबदारी घ्यावा, लेटर पॅडवर मला द्यावा, विषय मिटून टाकू, संपला विषय.
अरे पण तुझ्याकडे यायचंच नाही ना आम्हाला.
हा तुम्हाला कोणी सांगितलं मग?
तुझ्या जमिनीकडे आम्हाला यायचंच नाही, वड्याकडे यायचं नाही.
हा मग हा मग बोला तहसीलदार.
आम्हाला रस्ता करायचा आहे, ग्रामस्थांची ही मागणी.
इथं वड्यात रस्ता नाही आहे, इथं गावाच्या तुम्ही पाहून या, इथं वड्यात रस्ता नाही.
हम्म.
रस्ता असेल तर मला दाखवा कुठे रस्ता.
एवढा आहे, रस्ता नाही आहे. तुम्हाला तीन तीन वेळा सांगितलेलं आहे.
सगळे रस्ते वड्यात मध्ये शिरोली खुर्चे.
अरे मग तुम्ही केले असतील, इथं नाही, इथं काय अडण्याचा बाजार नाही.
हे बघ, पाटील मळ्याचा रस्ता वड्यातून आहे, सोमतवाडीचा रस्ता वड्यातून आहे, हा रस्ता वड्यातून आहे.
मी एक सुटणे, मला कायदा कळतो, तुम्ही मला कायदा शिकवायची काय कारण? हा करा करा, इथं नाही करायचा.
अजून आता किती सांगू तुला?
माझी जमीन बाधित होणार आहे, माझी नुकसान होणार आहे.
आता या रस्ता इथंच आहे का? पुढे यायला रस्ताच नाही का नदीला निघायला?
तुम्ही काय कुठे काही करायला लागले,
अरे
तिथं
तुम्ही काय
ताई, त्या त्याला
का ना तुमचं तोंड उचकल?
तहसीलदार बी मॅनेज करशाल,
तुम्ही प्रोसिजर करा,
तिथं उचका ना तोंड.
हा आमदार बी
सगळ्यांच्या सहकार्याने
हा,
मॅनेज करशाल. हा
सगळ्या गोष्टी होत्या,
तिथं तोंड उचका
जा ना तिकडे
असं नाही करता.
ना तुम्ही.
तीस फुटाचा शिवपानंद रस्ते करा.
एखादा ऐकून घेता तर तुम्ही काय दादागिरी करता का एवढी जण येऊन?
त्याची काय तुझ्या एकट्यासाठी नाही कुणी करायला मोकळं.
माझ्या काहीसाठी
तू मागणी कर ना त्या रस्त्याची, शिवपानंदच्या रस्त्याची.
माराय धावता का, शहाणपणा करता का येऊन?
माझ्या मत जमिनीतून तीन तीन रस्ते गेले उतरले साहेब. हा बघा, हा बी माझ्या जमिनीतून गेलाय, तो शिवरस्ता बी गेला ना, तो माझ्या जमिनीत जाणार आहे. आणि वड्यामध्ये रस्ता नाही, तुम्ही नकाशा मला दाखवा, मला नकाशा काय तुम्ही मला
सहकार्य कर दादा, तुला याच गावात राहायचंय, कुठं
काय करायला
नका धमक्या
जायचंय का?
नाही, दोन घास येऊन
देऊ,
काय जायचंय का कुठं?
जेवा हक्काने.
सांग
नका बस झालं.
हे फालतूगिरा करू नका तुम्ही
आता किती वेळा तेच तेच तुम्ही मला जे आर दाखवा.
किती वेळा म्हणजे थोडं मला एक सांग, तू या गावचा ग्रामस्थ आहे,
लोकांच्या सांगण्यावरून काय बी.
नाही तुम्ही ते मला आहे ना ते याच्यात भ्रमात आणि त्याच्यात तुम्ही काय ना मला कागद मला हा तुम्ही मस्त तुम्ही मस्त केलंय माझ्या विरोधात भरपूर झाले.
आपण ग्रामस्थांच्या सोयीसाठी काम करतोय. भ्रमा भ्रमाचा विषय नाही, तुझ्या कायदे कानूनमध्ये आम्हाला घुसायचंच नाही, सौजन्याने करायचंय सगळं काय ते.
आता जे आर आहे का तुमच्या वड्यातून रस्त्याचा?
मग खोटं नाटक कंपल्या केल्या.
आपण जी आरचा आम्हाला कुठं कायदेशीर प्रक्रिया कुठं राबवायची?
आता तुम्ही म्हणले तहसीलदार येतोय, त्याला बोलवा आणि जे आर दाखवा, तुमचं काम चालू करा.
कोण म्हटलं तुला तहसीलदार साहेब येतात म्हणून?
आता सगळे तर म्हणत होते इथे.
तर सकाळपासून तर चाललंय
आता
हा
तहसीलदार साहेब
काय सांगायचं बघ,
मग.
शेळके येतोय शेळके येतोय, बाकी काय विषय.
आपल्याला सामंजस्याने गोष्टी करायच्या आहेत.
हे बघा, मला आता तुम्ही फार मुद्दे तुम्हाला सांगतो, जी आर दाखवा, ओढ्यातून रस्ता आहे आणि माझी उद्या बाधित झाली रस्ता माझी.
त्याला कशाला हे पाहिजे? ओढ्याचा विषयच नाही, तुझा ओढा आहे तसा राहू दे. त्या ओढ हा जो काय आहे ती वस्तुस्थिती जशी आहे तशी राहू दे.
कोणता वाडा आहे रस्ता? इथं रस्ता नाहीये. गाव नकाशावर तुम्ही गाव नकाशावर जा, तुम्हाला रस्ता दिसला मला दाखवा.
पण आता हा अरे पण नकाशाचा विषयच नाही ना, आपल्याला नवीन निर्माण करायचं, नवीन निर्माण करायचंय समस्या सोडवण्यासाठी.
हा, मग माझं चुकत असेल तर सुधरून घेईन. मग काय काय समजत आहे काय? मग कागद नाही बोलायचं, कागद नाही. आपली मनमानी कारभार का तुमची? मनमानी मनमानी कारभार, मनमानी कारभार करू नका.
मनमानी कशी काय? तुमचे सगळ्यांचे सहकार्य करायचे.
ते तुमच्या तिकडे मायाचं नाही चालायचं.
तर तुम्ही गुढीत आले असते ना तर आम्ही ते बी
जरा माय माय
मला कागद
मान्य
ऐका जरा,
कळतो, मला
केलं असं.
ऐका जरा थोडस.
तुम्ही तुम्ही खोटं नाटक तक्रारी करता, दुसऱ्याला फसवाय निघाल का?
हा समजतंय. हा,
वाडा गाडला कुठं गाडला?
हे काय कशासाठी एवढं पळी का?
अ, कु- पाणी कसं
दाखव ना एखाद्याला
तू कोणी
चाललंय?
कागद
तक्रारी केल्या,
बिन पाण्याचं
तुमच्यासारखा.
तू तक्रारी
हे सगळं तुम्ही आहे ना
चाललंय का?
वगैरे कोणीच केलेलं
पळवा पळी चाललेली
हे वाडा का बिन
आम्ही तर नाही केले बा.
आहे.
पाण्याचं चाललंय का?
याला मॅनेज कर, त्याला मॅनेज कर.
रहिमान, आम्ही तर अजिबात केलं का तुला कुठं काही?
हा सगळं मा- माहित असून ते नाही
मग आता तुमच्या फोनवर
दाख
म्हणतात ना.
तारडे येतो का नाही त्याला बोलवा, त्यांनी सांगावा का तुझी जमीन
एक
हे
इथवरच आहे,
सौचे खाटे
बघ,
त्यांनी कर.
बिल्ली हाचकू
हे
या
चली ते
बघा,
सगळ्या गोष्टी मला काही माहित नाही.
बस झालं तुमचे नाटक.
बोलूनच नाही देत बुवा तू.
कोचाला फिरवा येऊ नका.
सौजन्याची भाषा, सौजन्याचा विचार कर तू थोडासा.
तू तू तसं तिकडे नदीवर बोलल्यासारखाच करतो तू. क प्रत त्यांनी केली का नाही मोजल्यावर क प्रत?
सौजन्याच्या विचाराने कर बाबा, काहीतरी कर.
अरे दादा, मी काय म्हणतोय तुझ्या लक्षात आहे. क प्रत दाखव, क प्रत दाखव आणि मोजणी.
आला का परत तिथंच तू?
मग आता मोजणी केली नाही का त्यांनी? तुमच्याच त्यांच्या हिशोबाने केली का नाही?
पहिले मशीन घ्या.
शिवपानंद रस्त्याची पूर्ण मोजणी केली. तुमचा विषय काय आहे? तुझी जमीन काढून दिल्यानंतर तुझं काय राहते का? संपला विषय. हा
मोजणी केली, पूर्व हद्द ओढ्याची नुकतीच केली. पूर्व हद्द या साईडला ओढा काढून घ्यायचा आपल्याला.
कागद दाखवा, कागद. काही नका बोलू.
कागद दाखवा, तोंडाने बोलू नका.
आता ताड्याला फोन केला होता, काय मोजणी नाही केली तुमच्या दबावाखाली द्या शेळके द्या काय.
केलेली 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 सगळी शूटिंग आहे, शूटिंग आहे सगळी, शूटिंग आहे सगळी यांच्याकडे.
हा, शूटिंग काय की
एक आहे
अहो शूटिंग मी बी काढते हे बघा.
मग मोजणी केल्यानंतर साहेब कप्रत होते का नाही? कप्रत दाखवा ना माझ्या वड्याचं काय जे आर दाखवा.
ओढ्याची, ओढ्याची ती सरकारी ओढ्याची मोजणी केलेली, ती तुमच्या जमिनीची नाही केलेली.
ओ जी आर दाखवा, वड्याचा जी आर दाखवा. वड्याची आम्हाला मोजणी करायचा आदेश आहे. कोण कोणी केलं तुम्हाला?
तुमचं तुमची जागा तुमच्या जागेचा संबंध येत नाही.
ओ माझी कोण कोण ठरवणार? तुम्ही कोण ठरवणार?
तुम्ही काढा ना तुमची जागा, तुमची मोजणी करा.
माझी उद्या वड्याचा प्रवाह झाल्यानंतर मोठा आल्यानंतर माझी जमीन बाधित होणार आहे, त्याचं काय?
तुमची तुमची जेव्हा जागा निघेल ना तेव्हा भरपाई द्यायला तयार आहे.
हा हा
मशीन हा हा जो मध्ये येईल ना त्याला उचलून घ्या,
मशीन बोलवा चला.
हा काय करायचं का?
घ्या करून घ्या.
हा, लिखी दिलं, हा लिखी द्या आम्हाला.
ते मशीन आलं बोलवा त्याला, घ्या मध्ये चला.
तसं नाही जा मशीन बोलव नाही तर काही करवाला.
त्यांनी कस काय त्याचं लय बरं होत आले दिवस बघू द्या.
हा चल ये. हा
हे असे असे दमदाट्या करत आहे, तुम्हाला दिसत नाही का? हा उलट पालट करून ठेवते तिथं.
तुम्ही बोलू नका काही,
बोलू नका म्हणजे
त्याला साधी सा अर्धी
तुमच्या जागेवर जाऊन
तुम्ही दुसऱ्या ये का तुम्ही कुणाचे नाव कुठं बी देता, कुणाचं नाव काय बी करता, तुम्ही तर सगळं
मोजला बी देता येत नाही. तू लिखी दे मला, बाकी बोल चालेल तुझं.
बोलूच नाही.
हा लिखी दे, इथं काय रस्ता नाही.
कोरटच झाले. तुम्ही कोरट झालं कोरट. कोर्टात जायचं नाही आता, यांच्याकडे न्याय न्याय भेटल.
हम्म तीन तीन दिवसात मोजणीवाला येतात.
उलट पालट.
आम्ही महिना महिना मोजणीचे अर्धे करून आमचे पेंडिंग आहेत.
हा तीन दिवसात मोजणी करतात, वर्ष वर्ष मोजणी होत नाही.
याला तीन दिवसात आणि वाडा मोजायला तुम्ही निघाले. अरे जमीन मोजा ना, कप्रत बनवता का नाही? कप्रत बनवा, माझी हद्द दाखवा ना. हा, आणि वड्यात काय जे आहे का तुमच्या वड्याचा?
आता कुठं बोलते बोला.
हॅलो.
दमदाटी करतात दमदाटी. किती दिले? खिसा भरला काय काय नु मग?
जे आर असेल ना तुमचा, काय आपल्याला काय हो, आपण कायदा मानणारा माणूस आहे.
जेसीबी आणा, खिसा भरला काय तुमचा?
आपल्याला यांनी हा कोर्ट वालू देत नाही.
सत्याचा न्याय द्या, असं खोटं कुठं बी जोडू नका.
अर्ज जर दिला ना तर कोर्ट सुद्धा देत नाही.
कोर्टाला सांगितलं ना मग ते ते
तुम्हाला सांगितलं लेखी द्या, दाखवा तुमचं काय येत.
आणि इथं अर्ध दाखवले, तिथं अर्ध दाखवले. काय माझ्याकडे दहा दोन हजार दहा साली केलेली कप्रत आहे, त्याच्या फक्त हाती कायम करायच्या.
हा,
तहसीलदार कोर्टात येऊन फक्त जबाब द्यायचा आहे. त्याला नोटीस आहे, ते पण माझ्याकडे तहसीलदाराला नोटीस आहे कोर्टात.
कोर्टात जा तिथं, कोर्टात आहे ना चालू, तिथं जा ना. किती पैसे दिले तुम्हाला? किती पैसे भरले तुमच्या खिशात? हा,
लिखी दे.
लेखी द्यायचं आणि मग काय करायचं ते करा तुम्ही.
हा, तुमची आर एस I करशाल तर तुम्हाला वाटत असेल ना आम्हाला हे करीन, माझ्या जमिनी नुकसान करायच्या भानगडीत पडू नका.
वडा आहे, वडा आहे, वडाच आहे. वड्याला रस्ता केला आणि वडा म्हणता का?
हा, वड्याचा जे आर आहे का तुमच्याकडे?
जे अर्धे आणि मग शहाणपणा करायचा.
कोण येते बघ. म्हणले होते तहसीलदार
तहसीलदार येणार होते ना, मग तहसीलदार कसे? किती पैसे भेटले तुम्हाला? हा,
आणलेले आणले कोर्टा
पैसे किती भेटले? पैसे किती भेटले तुम्हाला?
हम्म.
पहिले म्हणतात वडा नाही रस्ता आहे, मग म्हणतात रस्ता नाही वडा आहे. खेळ चालवला का?
तिकडे शिवक जायचं. तीन तीन रस्ते, तीन तीन रस्ते द्यायचे काय जमिनीतून माझ्या यांना?
अधिकारी आहे ना, अधिकाऱ्याच्या प्रमाणे राहा.
कुणी कुणी रस्ते करायला निघाले माझ्या जमिनीत. आता वड्याचा जी आर दाखवायला काय अडचण आहे का यांना? हा, आता मला तहसीलदार येईल.
मी असं खेळ केला ना कुठं ना कुठं फसतील तुम्ही बघा, आणि कोणी ना कोणी तुम्हाला उचलून टाकणारच एका दिवशी. असं खोटं नाटक केलं ना, माफ नाही तुम्हाला.
काय म्हणतात त्या सध्याच्या संदर्भात अं, त्यांच्याकडे अर्ज द्या. आता अशी परिस्थिती उद्भवली, तिकडं पाठवा, मग कायदेशीर बंद.
कंप्लीट केली काय तुम्हाला? वडा काढला, आता वड्याला पाणी येतो कुठं तुम्हाला काढायचं आहे? आता काल माझ्या अंगावरून आलाय मग रस्ताच करायचा आहे ना.
पोलीस त्यांना ते
आणि ते सरपंच सरपंच एवढं काम होतं, लय बोलायला तिथं शांत आहे
ते नाही ते चुकीचं आहे त्यांचं. कपडत द्या पाहिजे.
गावात. मला लेखी पाहिजे तरच रस्ता करून देणार, नाही तर रस्ता करून देणार नाही. तुम्ही लिहून द्यायचं आम्हाला.
रस्ता हायचे पहिला
दा- दादागिरी नाही करायची.
अरे वड्यात रस्ता असतो का?
रस्ता नाही, एवढासा रस्ता होता, एवढा वाढवला तुम्ही.
मग आता हे सगळे सगळे रस्ते कशाने वाड्यात नाही मग कशात आहे? सगळे रस्ते वाड्याने नाही, वाड्यातून नाही मग कुठून आहे?
अरे दाखव ना तुझ्या काय आहे तर मला तर दाखव.
हा
सगळे रस्ते कुठून येत मग?
अरे महसूलवाले नाही दाखव, तू कुठे आता चालला काही बोलायला?
द्यायचं ना कागद त्यांना नाही येत सांगता तर तुला काय येत सांगता?
तोंडी काय बोलत तुझ्या काय? मला जे अर्थ दाखव.
जे म्हातारे म्हातारे ना त्यांना विचार.
हा, जे आर दाखव ना.
अहो पण तुम्ही म्हणता रस्ता नाही, मग हा खडीकरण झालंय दोन हजार अठरा साली, तेव्हा कस काय होऊन दिलं?
अरे आ बाबा चल तुझं
हा, जे दादागिरी करून
त्यावेळेला
खरं
केलं,
कस काय होऊन दिलं?
तुला लय कळत.
ए जाऊ दादागिरी केली,
मी म्हणतो जे आर दाखव ना तुझ्या काय असं
त्यावेळेला कस काय होऊन दिलं खडीकरण?
दादागिरी ते जाण कर.
नाही काय. आता ही आलाय का नाही प्राणी, यांनी मला द्यावं ना जे आर दाखव ना.
हे बी निव- निवडणुकीला उभे राहतात ते बी देतात देणगी, बघत नाही कुठून
अहो मानव प्राणी, मानव बी प्राणी
ए असं नको बोलू, सर्कल येते.
रस्ता चाललाय का कुणाचा
असं काय
अरे हा मला
चाललाय का
बोलतो तू?
कळते आता तो
शेतीवाल्यांचा चाललाय
प्राणी बिनी काय कोणत्या भाषेत बोलतो तू?
त्याचा येत नाही मला. हा.
चुकीचं बोलू नको.
ते बी बघत नाही.
तू एक अधिकारी, असं नाही बोलायचं.
हा, तू नको मला सांगू, मला माहिती.
मग मग कशाला बोलतो? काय बोलतो तुला पटतं काय?
बर तुझं काय गेलंय का? तुला काय सोयरा आहे का?
मग तुझं काय बोलतो? प्राणी म्हणजे काय?
ए तू कशाला आता टक टक करतोय?
गप गप, तू नको बोलू जास्त.
ते आलेत ना त्यांच्या संग बोलतो, सर बाजूला चाल.
ए, उसको ऐसा उसको उधर
हा शानपण नको करू, तुझं काढाय नको लावू मला चार माणसं मध्ये.
आला येतोय बघतो मी.
बस
काय व्हायचं
सगळ्याचा सातबारा आहे, पण आपण म्हणतो तोंड आवरलं तर काय लाडात येतं काय एक?
जे आर दाखव म्हणतो तो नाही त्याला. आणि माझी जमीन बाधित झाल्यावर त्याला कोण काय करणार आहे?
ठीक आहे द्यायचं तुम्हाला काय आम्ही म्हणत नाही का जाऊ नका.
काय लुचकान्या करता काय गरीबाच्या? हा तुम्हाला रस्ते अख्ख्या गावभर करा ना, नकाशा दाखव ना रस्ता आहे म्हणून.
आता परत गुढीत चाललं होतं का नाही? हा तुम्ही तर हात दिला तर बोट दिला तर हात धरायला लागले का?
आता हा जाऊन दिला तुला, तुला लागला हात, तुला एक कुळ लावायला माझ्या जमिनीला. आता तो कुळाचा कायदा संपला. इथं मालक आहे, एक एक रुपये एक एक रुपये एक एक इंचाचं दिलेलं आहे मी शिवाय वाईट मध्ये. आण ना लेटर, आण ना तुझा जे आर दाखव वड्यातून रस्त्याचा. तुझं काय माझी जमीन बाधित झाल्यावर भरपाई द्या.
लेटर दाखवायचा, रितसर न्यायचं. दादागिरी केली का तुम्ही गेलं समजायचं.
हा आणि तो देईन ना तहसीलदार देईन, बोलव ना त्याला.
तुम्ही पोलिसाला आणून दादागिरी करता का?
तुला आता सगळे आदेश तर त्याच्या याने झालेत का नाही?
त्या दिवशी मी असंच केलं काय?
हा तहसीलदाराच्या हिशोबाने आदेशाने चालले ना तुम्ही. बोला ना त्याला, द्या मला दोन बोटाचं का हो, तहसीलदारांनी साहेबांनी दिलं, संपला विषय.
कुठं कुठं बी गेले होते उड्या माराय.
आता दोन कागदावर आलो का नाही तुझा काय मी अर्ज नको, तुझी सही नको, काय नको.
आणि ते देणगी देणारे बी कशी देतात डोळे बंद करून शेतकऱ्यांची जमीन घ्यायला.
त्याने आला का दोन मिनिटाचा विषय फायनल. इथं रस्ता नाही, इथं फक्त वाडा आहे.
प्रेमाने जाऊन देत होतो तुम्हाला, असं का नाही? आमच्या खोट्या तक्रारी करता का? आणि म्हणते मी नाही, ते म्हणते मी नाही, करून सवरून येड्याचं सोंग घेतात.
जावं लागेल. जा जय घेऊन जा अण्णाला.
बोला इकडे त्यांना, साहेबांना बोला ना.
माणसं म्हणत होते तर साहेबांना असं नाही तेव्हा ते हे बोलले का?
नाही.
हे बोलले का?
कृषी.
तुम्हाला अधिकार आहे.
मग
आता काढून दिले म्हणजे काय राहिलं?
नाहीये, त्यांनी लिखी दिल्यानंतर तुला बोलावं जाईल.
काल मोकार नुकसान केली तुम्ही.
आम्ही स्वतः बोलून आमच्या यांनी करू.
निघायचं बा कुठे गेला तर जेसीबी वाला
इथं माझ्या जमिनीत काय घालू नको आणि तू
मग आज कारवाई नाही होणार.
घरी येऊन पेटवून देईन, एवढं ध्यानात ठेवायचं.
नुसकाने काय करू नको. हा, तुला वाटत असेल इकडे एवढे आणि तेवढे.
कुणाचं बी असू मग तिथं तिथं चमचेगिरी करायला येऊ नका.
हम्म तुला धंदा तिकडे कर, तुला काय कमी पडले काय? नसेल पोट भरत तर तिकडे काट्या भर. इकडे आमच्या जमिनीत तारा दिवस द्यायला येऊ नको. तुला एवढं बोललं तू जर असेल तुला काही लाच शरम तर तू जाशील असे.
हो
इथं काय माझ्या जमिनीत यायचं नाही.
कुत्र्याला तेच लागत.
हा, तुला वाटत असेल मी येऊन करीन आणि तेव करीन, तुझा
तुम्ही आता सांगू चल, तुम्ही नाही, आम्ही आमच्या मनात झालो फक्त
भांडण
जेसीबी वाला आहे तू,
जाऊ
दमलत भांडण.
तुझा जेसीबी सकाळ धरून बघतोय.
वादी वाद नाही, तुम्ही तुम्ही करू शकता ना.
हा,
हा?
तुझा जेसीबी बघतोय तेवढं राय नीट.
जे साहेब तुम्ही आला उद्या
लेखी द्या ना, लेखी का नाही देत?
ते पुण्यावरून येणार,
आपण दिले की पण
लेखी का नाही देत तुम्ही?
ते पुण्यावरून येणार आता.
लेखी द्या, लेखी.
त्याला तीन दिवस झाले जायला रस्ता नाही. शाळेतून आम्ही पोरांना सोडवायला कसं येतं आमचं आम्हाला माहिती आहे, का पाण्यातून येतो
हा, शाळेत पोरं आमच्यासाठी
काय करा तुमच्या
इथे.
शाळेत
पुरावा
इथं त्या दिवशी माणूस पडला, पाय मोडला अख्खा.
तुमच्या जमिनीत काय तिकडं करा, दुसऱ्यांना जायला नाही देत त्यांच्या जमिनीतून.
काल संध्याकाळपर्यंत तुम्ही रस्ता घेऊन
आणि इकडे रुबाब
अहो
कालची ऑर्डर होती ना,
करतात ना आमच्या जमिनीवर.
साहेब, पण मुरुम पाय होता का नको?
मग उद्या सवय
मुरुम पाय होता का नव्हता?
काल आणि आज काय वेगळं काय करणार का तुम्ही? आजच करून घ्या चला.
अहो साहेब ऐका की वाडा वाडा
हो काल
साहेब
कोणचा आहे? महसूलचा आहे ना, तुमचा अधिकारी ना.
तुमची तुम्ही दिली काय कुणाला? तुम्ही देता कुणाला वाट?
मग याच्यात तुम्ही तुमचं हे करू शकत नाही का?
मग आम्ही सांगितले ना,
याच्या साजूक आहे तिकडे, इकडे नका जरा.
मग ते पोलिसांना पण सांगू शकता ना तुम्ही.
सांगितलं, दिलाय दिलाय ना आदेश दिलाय ते म्हणे उद्या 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 येणार साहेब म्हणे.
मग मग ते का नाही
दे ना लेखी दे ना, सांगतो काय तोंडाने काय सांगतो, लेखी दे.
ते का तुमच्या आदेश दिला ना त्यांनी.
लेखी द्यायची मग जायचं. आम्ही तुम्हाला काय अडवत नाही, इतकी
हा,
ते म्हणे
जमीन आहे.
लय सांगतो नुसतं तुम्ही लेखी दे, जाऊन दे.
आपण आदेश दिला ना, आदेश दिला. त्यांना दिला ना, ते म्हणे आज नाही कारवाई
त्या दिवशी सुद्धा तुम्हाला म्हणलं, त्या दिवशी
मग का आता
करणार, आता
मोजायला आलते, त्या दिवशी
पोलीस यंत्रणा का शांत?
ते म्हणे आमचे डीवायएसपी साहेब येणार आहे.
सुद्धा म्हणलं होतं लेखी द्या आणि मग तुमचं काम करा सुरुवात. सांगितलं होतं का नाही त्या दिवशी बी मी? तुम्ही आले होते पहिल्यांदा, हा नोटीस दाखवलं आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही आले मोजायला गच्चूप. तुम्हाला त्या दिवशीच सांगितलं मी का लेखी द्या आम्हाला, आणि मग तुम्ही सांगितलं ना इथून, मी म्हणते ना माझ्या वावरातून तुम्हाला रस्ता देईन, पण हे खोटं नाटक करू नका.
एक तर तुम्हाला आमच्या जमीन आमची जमीन आहे ते तुम्हाला राईट नाही मोजायचं. तुम्ही कुठेतरी काहीतरी आपली आर रावी आणि तुम्हाला काही कळत नसते, तुम्ही काही करता. तुमच्याकडे असेल ना वड्याचा जे आर आहे का दाखव ना, इथं पब्लिकला दाखव. चला मला नका दाखव. वड्यातून रस्ता काढायचा आम्हाला आलाय वा जे आर तिकडून.
दाखवा तुमचे कागद दाखवा.
तिकडे शिवक जायचं काय करायचं, इकडे कुठे गरीबाच्या जमिनी लुबाडायच्या भानगडी.
ते शिव ठेवले तिकडं, चालले इकडं उड्या मार.
हा मग काय
तुमची जमीन कुठे इथं कसताय तुम्ही कुठे आहे? ओढ्याच्या बाजूला तुमची वरती जमीन आहे ना.
कोण म्हणते दे लिखी दे ना, माझी जमीन उद्या
मग
लेखी द्या, आमची जमीन निघाली ना,
बाधी झालं ना आण ना लेटर पॅड आण तुझं. अरे तू तर अर्धाची पोच देत नाही.
तुमचं द्या ना लेखी क प्रत द्या, तुमच्या हद्द ठरवून घ्या आधी.
हा बोलव ना
तुमची द्या, कुठे मोजणी तुमची,
तुम्ही द्या ना.
तारड्याला.
तुम्ही आणले होते ना मोजणीवाले,
कुठे मोजणी दाखवा, तुमची स्टे ऑर्डर दाखवा, रस्त्याची स्टे ऑर्डर
कोणती
तुम्ही आणले होते ना
दाखवा.
माझ्या जमिनीची मी स्टे ऑर्डर आणू का?
मोजणीवाले, तुम्ही द्या.
मग हे कामाची स्टे ऑर्डर आणा ना तुम्ही.
माझ्या जमिनीची कोणत्या कामाची? तुला जे आर दाखव ना, मग तुला जे आर विरुद्ध तुला लगेच स्टे आणतो उद्याच्या उद्या. चल जे आर काढ, वड्यातून रस्ता करायचा जे आर तुझ्याकडं कुठं शिवपानन रस्त्याचे शिवपानन त्याचं पण ते कालबाह्य झालेलं आहे, त्याचा संपला विषय.
कोणतं जी आर? जी आर आहे सगळे बघून घ्या, वेबसाईटवर बघा सगळे जी आर आहे. पाण्यात रस्त्याचे जे पाण्यात रस्ता हा ओढ्यामधूनच असतो.
हा तर इथं पानन नाही, इथं रस्ता नाही, नकाशावर जाऊन बघ, गाव नकाशावर जा.
काही नको अं, अरे आपलं काही हा जे समजत ते तेच बोला.
जातेत ना गोडे जाऊ द्या. रस्ता करायचा रस्ता करायचा नाचू नका.
घ्या करून ओढायचं, ओढायचं काम घ्या करून तुम्ही
काय हा
तू लिखी दे,
ओढायचं.
लिखी द्या पहिला लिखी, मग
लिखी दे, हा तू लिखी दे, घ्या करून काय
हे वन विभागाला
शानपणा करायचा,
सांगायचं.
उचलून घ्या,
हा
बोलायचं नाही जास्त.
ओढायचं काम करून घ्या.
हा वड्याचं काम करून बाय बांधला इसको यादव तर पकडते पकडून घ्या इसको.
ऑर्डर दिली आता तुम्ही घ्या. नको जान दे, तू आहे ना फोन केली.
हा शानपणा करायचं नाही, जितकं बोललं ना तितकं ऐकायचं.
हा लिखी दे,
कुठे गेल्या लेडीज?
लेखी द्यायचं आणि मग सांगायचं.
तू काही
हा हाय लेडीज, हा हाय.
ये यांना शांत बसा, यांना बाहेर लावून
तू लिखी दे, हा, तुझा आमच्या जमिनीत आमच्या जमिनीत तू थांबू नको,
कशाला बाहेर ते मी केलेलं आहे फोन त्यांना वरून तुम्हाला माझ्यासाठी मा- पाठवलं.
तुझी कोणती जमीन आहे?
तुझा गपची ही काय तू आहे ती आमचीच आहे.
कशावरून तुझी दाखव मला,
येतो
काय माय कप ते
दाखव दाखव कळप.
मोजून गेलं ना, कोण मोजून गेलं?
झाली
सगळीच जमीन आहे आमची, आम्ही
मोजून कोण गेला?
थांब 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 साहेब, विषय माझा.
हा हा
हो थांबा जरा तुम्ही. मला एक सांगा, त्यांचा हात आपण काल काढून दिली, त्यांचे क पत्रक असो ड पत्रक ते त्यांचं सापडतील.
त्यांचं
आम्हाला आमचा वडा काढून द्या, आम्हाला माहित नाही बाकीचा विषय आहे.
आपल्या जमिनीची झाली
वडा आहे ना, वडा आहे ना, वडा उकरून घ्या.
आम्हाला आमचं म्हणणं काही नाही, ते त्यांचं ते सापडतील तिकडं.
वडाच पाहिजे ना, रस्ता नाही पाहिजे ना.
आमचा काय विषय नाही. वडा वडा काढून द्या आम्हाला, वडा काढून द्या, वडा काढून द्या.
ओय, वडा मारला तू वडाच राहील, मग रस्ता नाही तुला.
हा हा कोणचा? हा आम्ही आमचा भाऊ, आम्ही आमचा भाऊ,
आम्ही आमचं
आम्ही पाहू वडा.
आम्ही आमचं आम्ही आमचं वडा यांचा आहे, आम्ही
वडा तुमचा आहे ना? वडा वडा तुमचा आहे, वडा यांचा आहे, वडा यांचा आहे,
ओढाच काढून घ्या, ओढा
वडा
वडा यांचा आहे, वडा
काल मी आदेश दिलेला आहे,
वड्यावर पाणी येईन, ऐकलं का?
वडा तुमचा आहे का नाही? तुमचा आहे ना वडा
तुझे आदेश
वड्यावर पाणी येईन.
साहेब? वडा तुमचा आहे ना?
लिखी आण, ए लिखी आण, वडा काढून ए
वडा काढून घ्या, वडा काढून घ्या.
लेखी आण, लेखी लेखी द्यायचं, लेखी
लिखी दे, लिखी दे.
हात नको लावू, हात.
लेखी द्यायचं.
काय बोलू तुझे बोल. समजून त्यांनी तुमचे मारणं पण नाही ते तू समजून घ्या, तू समजायचं उठायचं गपचूप आहे. मारू बिरू नको, तुझं
ऐ,
निघायचं मध्ये तिकडे जाऊन काढा.
निघायचं बघ. आता लय मार खायचं कुत्र्यावानी.
त्यांना उतरू दे, नाही उतरायचं ना
जाणार नाही,
काय थांबायचं इथं.
जाणार नाही. याने ना लेखी द्यायचं, मग शहाणपणा करायचा. हा मारायचं. रस्ता नाही, वडा म्हणला ना वडाच राहील तो, रस्ता व्हायचा नाही आजचा.
काय करायचं? आमचा वर आमचा नाही आम्ही काय करायचं?
दादागिरी करायला येतं ते हरामखोर. हा धावतात काय अंगावर काय?
नाही ते आणायचं काय ते त्याला घेऊन यायचं ते
त्यांना काय वाटलंय दोघ जण येतात धावतात का अंगावर? लेखी द्यायचं मग शहाणपणा काय याला तर रुजवायचं. लेखी द्यायचं आणि मग त्यांना सांगायचं. असं करतात ते अधिकारी उलट पालट जोडीच्या तिकडून तिकडं तिकडून इकडं.
तोंडातून अधिकारी झाला.
हा
तहसीलदार साहेब साहेबांनी
हा येऊन द्या.
जेव्हा ऑर्डर होईल ते आदेश.
तेव्हा माझे वरिष्ठांनी केलं. आता फक्त कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही इथं आलेलो आणि गायडन्सच्या घराच्या कॉलच्या आधारावर. तुम्ही त्यांना गावाला सांगा. काय म्हणला? लावला फोन साहेब उद्या येणार आहे डीवायएसपी साहेब. त्यांची मीटिंग झाला, कालच चार्ज घेतलेला आहे त्यांनी. आज ते कोर्टात साक्षीला गेला नांदेडला.
आणि असं आडर नाही सोडायची. क- आणा मशीन आणा हे कर, अशी आडर नाही सोडायची.
तोंडी नाही, लेखी द्या आम्हाला. आमचं काय काय होतं, आम्ही आमचे
तुम्ही तुम्ही इथं मध्ये बोलायचंच नाही तुम्ही इथे.
पहिलं आहे ना, पहिलं आहे ना क्षेत्र बघायचं, कुणाचं कुठं आहे कुणाचं कुठं आहे.
तोंडी बोलायचंच नाही. काय हो आपलं काय आहे, आम्ही आदर का करतोय माहितीये का? बायपास झालाय आपला, त्या बिजल सांभाळा ना. आमच्या संग तोंडी बोलता ना, कागदपत्री बोला, विषय संपला. तुम्ही आपलं याला त्याला भडकून आम्ही
आता तुम्ही मोजणी
हम्म भडकू नका तुम्ही.
कंटिन्यू.
मोजणीची हद्द इथं निश्चित तुम्ही
अरे मला द्यायला मी मला हो मी सांगतो सुन, क प्रत मागितली का नाही?
आता नाही आम्हाला बोलावलं का नाही?
बघा आता कोण
ओढ्यासाठी तुम्हाला कशाला बोलायचं? ओढ्याची हद्द होती ती,
पुढं वाडाच्या आता
कोणते वडे?
ती ओढ्याची हद्द.
त्या दिवशीच म्हणला मी.
मग वड्याचा जी आर दाखवा, वड्याचे आधे
चला
मग ओढाच काढताय ना, रस्त्याचा रस्ता रस्ता नंतर
तुम्ही वडे मोजायला आता. हा मग
जी आर दाखवा,
होणार.
द्या ना तसा लिखी द्या, लिखी द्या मला का आम्ही वडा काढतोय, रस्ता काढत नाही.
जी आर लिखी द्या. हा
आणि उद्या जमीन बाधित झाल्यानंतर व तुझी नुकसान भरपाईला महसूल खातं
हा देतो का? द्या हो,
हा आम्ही द्या.
जबाबदार राहील. हा हा आणा काय
ग्रामपंचायतला लेटर द्या, लेखी द्या यांना.
ग्रामपंचायतचं बी द्या आणि तुमचं बी द्या.
कशाला हे करता?
चला तुमचं बी लेखी द्या.
हा ग्रामपंचायत नाही, मला आर एन टीचं लेटर पाहिजे.
हा हा ते सग ते आमचं गाव आहे, आम्ही काय करू?
तुम्ही आले ना, मला आर एन टीचं लेटर पाहिजे, तहसीलदाराचं लेटर पॅडवर. ते बाकी नाही, तो याला त्याला राबितोय ना त्याचं द्या.
तुमचं द्या चला लेटर.
ते यांचं काय आला, यांचा काय विषय नाही.
हे तुम्ही जखमारी केलेली आहे, सगळी घाण केलेली ना, ते तुम्ही द्या.
हा. हा. ते ते सरपंच नाही ओळखीत मी. तुम्ही आर एन टी साहेबांचा आणा.
हा तुम्ही आले ना तुमचं द्या.
त्याला कुठे जे आर आलाय का नाही त्यांनी हे करायला सांगितले ना यांना, नाही तर याचं काय आतापर्यंत काय गप होते.
चला ते आज नाही उद्या आम्ही त्यांच्याकडून घेऊ. तुम्ही आलं त्याला वळवळ सुटली आणि मग बाबा म्हणतो घे घे करू.